नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय दिसतंय हे? कशाचा टँक आहे? <laughs> आता ह्याच्यामध्ये आम्ही काय करणार आहे माहिती आहे का? अजिबात मासे भरणार नाही, हे भरणार आहे. काय आहे ओळखा भाऊ? हे बघू शकताय काय आहे? काय निघालं? मॅजिक. ह्याला म्हणतात मॅजिक बॉल. एकदम छोटं असतं ते, पाण्यात ठेवलं होतं, एक दिवस ठेवलं होतं पाण्यात आपलं. हे बघू शकताय असं झालंय बघा छान. आता आम्ही ह्याच्यामध्ये भरून ठेवणार आहे. ओ किती छान उड्या मारते. हा बघा, लाल आणि पिवळं घेतलेले होते दोन कलर, बघू शकताय. भरून ठेवायचं आपलं शोपीस म्हणून, छान दिसतं. खूप आहे खूप. ह्याच्यामध्ये पण ठेवलंय बघू शकताय. ह्याच्यात दोन वेगळे कलर आहेत, हे दोन वेगळे कलर होते आणि हे पिवळा, निळं, जांभळं सगळे कलर आहेत त्याच्यामध्ये. एक मिनिट स्टॉप करून बघू शकताय. बघू शकता हे वेगळे कलर आहेत. छान कसं पडतंय, खूप छान वाटतंय बघायला. माझ्या मुलांना लहान असल्यापासून त्यांना आवडतंय आणि काय कंपल्सरी यात्रेतून का नाही आणतोच आम्ही प्रत्येक वर्षी. भरत आलेला आहे भरत. कवळा बाहेर खूप दिवसातून ओरडतोय. हे बघू शकता असं हे फुल पण असतं. हे फुल काय झालंय तेवढंच राहिलं, जास्त मोठं झालंच नाही. तर काय काय खूप मोठे होतात. एवढं भरलं बघू शकता. हे दोन कलरचे दोन फुलं होते आहेत. हा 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 हा, छोट्यात छोटं सुद्धा आहे आणि मोठी पण आहेत. हे बघू शकता. हा तर आकार बघू शकता. <laughs> दात पण आहे ना, हे कसा आकार आहे एकदम. ते आपले शोपीसच्या गोट्या नसतात का, पडलं आताच गेलं. <laughs> हा ना, इकडं आले.
सगळ्यात तुम्हाला छोटं दाखवू का? किती छोटे आहेत बघू शकता. हे मोठे झालेच नाही, म्हणजे तेवढेच राहिले तर एकदम छोटे आहेत. याच्यात खूप आहेत पण दिसून येते का बघा ना, हातात घेतलं का मग दिसून येते आहे इथं काहीतरी. आ हा हा हा. खाली ते जरा टाकले, मग ते रंगीत टाकले, अजून वरून हे टाकायचं चाललेलं आहे. दुपारचे काहीतरी काम. <laughs> हो, किती मस्त दिसतंय बघू शकताय. <laughs> कलर पिवळा, पिवळा कलर माय फेवरेट, खूप आवडतं पिवळा पिवळा कलर मला. गेले <laughs> एका सेकंदात बघू शकता असं. आता वरून हे दोन फुलं ठेवून टाकूया. बघू शकताय, वाव किती छान लुक आलंय. हे मस्तपैकी असं आम्ही आता पॅक करून ठेवणार आहे. थोडंसं पाणी टाकायचं याच्यामध्ये, नाहीतर पाणी नाही टाकलं का नाही ते हवेनं अजून आहे तेवढेच होतात छोटेसे. त्यामुळे असं भरून ठेवताना शोपीस म्हणून ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं जरा. आम्ही तसंच करणार आहे, त्याच्यात पाणी टाकून छानपैकी ठेवणार आहे. आता झालं लास्ट, भरलेलंच आहे मस्त आता बघू शकता. झालं आता छान भरलेलं आहे. कोणाकोणाला आवडतात मॅजिक बॉल? आम्हाला खूप आवडतात म्हणून असं ठेवतो मस्तपैकी भरून. किती छान दिसतंय ना, रंगीबेरंगी, आणि त्याच्यामध्ये ते वेगळी फुलं किती छान वाटतंय. चला इसी बात पे धन्यवाद. आपला दिवस शुभ जावो.